नमस्कार, मी डॉक्टर शरद देशमुख, पोट, लिव्हर आणि एंडोस्कोपी स्पेशलिस्ट, मेडिलिव्ह हॉस्पिटल, द्वारका, नाशिक. तर colonoscopy कशी केली जाते आणि त्याची तयारी कशी असते हे आपण जाणून घेऊया. तर colonoscopy करण्या अगोदर आम्ही रुग्णाला पोट साफ होण्याचे काही औषधं देतो, ज्यामध्ये पेगलेक्स सॅचेट, कोलोवाईप पाव बॉटल्स हे प्रिपरेशन असतात, जेणे जी आपल्याला त्या प्रक्रियेच्या आदल्या रात्री किंवा सकाळी घ्यावी लागतात आणि त्यानंतर रुग्णाला रुग्णाचे पोट साफ होते. आणि colonoscopy ही झोपेचं औषध देऊन किंवा माइल्ड सिडेशन देऊन केली जाते. ही प्रक्रिया पेनलेस असते किंवा रुग्णाला माइल्ड डिस्कम्फर्ट होतो आणि यासाठी वीस ते तीस मिनिट एवढा वेळ लागतो आणि रुग्ण colonoscopy झाल्यानंतर एक दीड तास हॉस्पिटलमध्ये ऑब्झर्वेशनसाठी राहतो आणि त्यानंतर त्या तो त्याला घरी सोडण्यात येते. त्याच दिवशी तो नॉर्मल आहार घेऊ शकतो आणि आपले रुटीन काम करू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.